नमस्कार, Thane Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या आपण शहापूर येथे आहोत आणि शहापूर येथे श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय जे आहे इथे संपूर्ण प्रकारच्या सुविधा, संपूर्ण आरोग्य सेवा जी आहे ती मोफत दिली जाते. म्हणजे अगदी महागडे ऑपरेशन्स असतील, कॅन्सरवरती उपचार असतील, प्रत्येक सुविधा जी आहे ती येथे मोफत दिली जाते. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून हे रुग्णालय जे आहे ते सुरू आहे. मागील अनेक वर्षांपासून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आरोग्य क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, विविध क्षेत्रात जे आहे ते काम करतात. महत्त्वाचं म्हणजे पालघरसारख्या अतिदुर्गम भागामध्ये झडपोली येथे त्यांनी हॉस्पिटल सुरू केलं होतं आणि त्याच्यानंतर आता शहापूर येथे त्यांनी हे हॉस्पिटल जे आहे ते काही दिवसांपूर्वी सुरू केलं होतं आणि ठाणे ग्रामीण परिसरातील लोकांसाठी हे हॉस्पिटल जे आहे ते वरदान ठरतं आहे. आपण बघू शकतो अगदी ठाण्या मुंबईच्या ज्युपिटर हॉस्पिटलप्रमाणेच इथे सगळी सुखसुविधा जी आहे ती पुरवली जाते. प्रत्येक आरोग्याची इथे येणाऱ्या रुग्णाची काळजी घेतली जाते आणि आपण बघू शकतो ICU आपण बघू शकतो, अत्याधुनिक सुखसुविधांनी परिपक्व असणारा हा ICU आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे येणाऱ्या सर्व रुग्णांवरती सर्व प्रकारचे उपचार जे आहेत ते मोफत केले जातात. प्रत्येक सुखसुविधा जी आहे ती मोफत पुरवली जाते. आणि आता आपण बघू शकतो निलेश सांबरे सर जे आहे ते इथे आपण पाहू शकतो जे जे रुग्ण आहेत त्यांच्याशी संवाद साधतात. या परिसरात अपघाताची घटना असेल, कोणतीही घटना असेल, प्रत्येक घटनेसाठी आपण बघू शकतो उपचार तात्काळ या रुग्णालयाच्या माध्यमातून पुरवले जातात. आणि ICUचा आढावा घेताना आपल्याला जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आता आपण बघू शकतो जे जे रुग्ण इथं आहेत त्यांच्याशी बोलताना ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या तब्येतीचा आढावा ते घेतात. संपूर्ण प्रकारे इथे चाचण्या असतील, इथे येणाऱ्या रुग्णांचे उपचार जे आहेत ते मोफत केले जात आहेत आणि स्वतः निलेश सांबरे सर हा आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतोय हे रुग्णालय जे आहे ते या ठाणे जिल्ह्यातल्या ग्रामीण जनतेसाठी वरदान ठरताना आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर ही खूप मोठी आरोग्य सेवा जी आहे ती निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे आणि आता रुग्णांच्या संपूर्ण तब्येतीचा आढावा निलेश सांबरे सर घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सरांशी संवाद साधणार आहोत आणि संपूर्ण या रुग्णसेवेविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
ICU असेल, हा ICU आपण पाहिला तर दुसरा ICU असेल. मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील लोक इथे आपल्याला पाहायला मिळतात आणि डायलिसिस विभागही आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व प्रकारच्या सुखसुविधा असतील. खरं तर ज्या गोष्टी खूप खर्चिक असतात त्या त्या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण प्रकारे मोफत सर्व सुखसुविधा मोफत आपल्याला इथे पुरवल्या जातात पाहायला मिळत आहे.
कुठून येताय तुम्ही? हा, हो, माहिती आहे. बरं वाटतं ना? बाबा कुठले आहेत? कुठून? नगरवरून आले. मग इथे कुठे आले होते नगरला? टिटवाळ्याला. टिटवाळ्यावरून आता इथे आले.
आपण पाहू शकतो, ठाणे जिल्ह्यातूनच नाही तर दुरून दुरून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रुग्णालय आपल्याला पाहायला मिळतात.
आई, कुठला गाव? गाव कुठला? अंगाव, भिवंडी अंगाव. कुठून आला तुम्ही?
आपण निलेश सांबरे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, खरं तर ही रुग्णसेवा खूप अभूतपूर्व आहे. आपण कायम जेव्हा केव्हा हॉस्पिटलमध्ये येतात, संपूर्ण हॉस्पिटलमध्ये एक चक्कर मारतात, सगळ्या रुग्णांशी संवाद साधतात. आजही आपण आलात, सगळ्यांशी संवाद साधलेला.
अनेक ठिकाणचे आपण तर बघितलं असेल का अगदी परप्रांतीय बांधवही मोठ्या प्रमाणामध्ये उपचारासाठी येतात. ठाण्यापासनं तर आज आता नगरचे ते काका आहेत. अगदी कसारापासनं, टिटवाळ्यापासून, मुरबाड शहर, बदलापूर शहर, विविध भागातून आपले बांधव भगिनी इथे उपचारासाठी येतात. ते बघून समाधान वाटतं तर ज्यासाठी रुग्णालय उभं केलं ती सेवा इथले डॉक्टर्स लोक चांगल्या प्रमाणामध्ये मोफत सेवा गोरगरीब आमच्या बांधवांना, भगिनींना देत असतात. ते बघून आनंद वाटतोय आणि प्रत्येक रुग्णांना भेटून आम्हाला जगण्याची उमेद मिळते त्यांच्याकडे बघून. आता आपण बघितले का कॅन्सरचे अनेक रुग्णांचे ऑपरेशन झाले. एक 75 वर्षाच्या बाबांना काल अटॅक आला होता, त्यांना एन्जिओप्लास्टी करून, एन्जिओग्राफी करून एन्जिओप्लास्टी झाली त्यांची. ते आज व्यवस्थित नमस्कार करत होते. ते काम बघून बरं वाटतं एकदम. ज्या NICUमध्ये लहान लहान बच्चू असतात त्यांना बघून आनंद वाटतो.
साधारण रोज किती रुग्ण येतात सर?
रोज साधारण 300च्या वरती OPD असते. 120च्या आसपास पेशंट इथे ॲडमिट असतात, रुग्ण ॲडमिट असतात. आणि जो येणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या घरातील रुग्ण हे समजून डॉक्टरांना विनंती केलेली, त्याला सेवा दिली पाहिजे, इथल्या स्टाफला सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे स्टाफ आणि डॉक्टर्स लोक सेवा करत असतात. बघून बरं वाटतं.
नक्कीच आपण ठाणे जिल्ह्यातूनच नाही तर मग नगरहून एक बाबा आले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अरे, तुम्ही नगरहून आलेले आहेत, कशा प्रकारे इथे उपचार मिळतात?
हां.
काय झालं काय?
हे डायलिसिस चालू आहे ना.
हां हां बाहेर खर्चिक काम तर इथे सगळं मोफत होत आहे सांबरे साहेबांमुळे.
हां. मोफत मोफत. हां.
कुठून आले, कुठून तुम्ही? कुठलं गाव?
नगरवरून.
नगरमध्ये कुठलं?
भंडारदराजवळ गाव आहे.
भंडारदरा. नगरच्या भंडारदरा परिसरातून आपण बघू शकतो हे रुग्ण जे आहे ते शहापूरच्या जिजाऊच्या रुग्णालयात आले आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळ्या प्रकारच्या आपण बघू शकतो सुखसुविधा ज्या आहेत ते संपूर्ण या सेवा ज्या आहेत त्या मोफत दिल्या जातात आणि रोज तब्बल 300हून अधिक OPD होत असते, अनेक रुग्णांवरती इथे उपचार होत असतात. आपण बघू शकतो ठाणे लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण या रुग्णालयाचा आपण लाईव्ह आढावा घेत आहोत. आणि निलेश सांबरे सर जेव्हा जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतात तेव्हा ते स्वतः सर्व रुग्णांशी संवाद साधतात, कशा प्रकारे त्यांना सेवा मिळते या संपूर्ण सेवेचा ते आढावा घेत असतात. आणि आजही आपण बघू शकतो ते रुग्णालयात आल्याच्या नंतर ऑपरेशन थिएटरमध्ये फिरतायत, रुग्णांना कशा प्रकारे सुविधा मिळते याचा आढावा ते घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण प्रकारे त्या हॉस्पिटलमध्ये संपूर्ण सेवा ज्या आहेत त्या मोफत पुरविल्या जात आहेत. आणि इथे आपण बघू शकतो अपघातग्रस्त झालेले काही रुग्णही आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यांच्याशी संवाद साधताना आपल्याला निलेश सांबरे सर पाहायला मिळतात.
त्याचा काय फ्रॅक्चर झाला? फ्रॅक्चर बाईकून पडला. कुठला गाव तुझा? हा का काय झारखंडवरून, झारखंड से. कहाँ पे यहाँ पे काम पे कहाँ पे सेवा में काम करता था.
आणि आपण बघू शकतो हा परप्रांतीय आहे, काम करत होता आणि कामाच्या ठिकाणी बघू शकतो आपण त्याचा इथे अपघात झाल्याच्या नंतर जिजाऊच्या रुग्णालयामध्ये, जे रुग्णालय संपूर्णपणे मोफत सेवा पुरवतं, त्या रुग्णालयाचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळेल.
कुठला गाव? आडगाव. शाडवरून.
नाही, सध्या इकडे राहिलाय खडवलीमध्ये.
खडवलीवरून इथे आले. तुला गाव
संपूर्ण प्रकारे या रुग्णालयात सेवा ज्या आहेत त्या मोफत पुरवल्या जातात.
त्याचा काय हात फ्रॅक्चर झाला?
ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.
बरोबर.